आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शहरातील शांतता भंग करणाऱ्या आणि रस्त्यावर कर्कश आवाजाचा थरार निर्माण करणाऱ्या बुलेट व इतर दुचाकी स्वारांविरुद्ध सोलापूर शहर वाहतूक शाखेनं मोठी धडक मोहीम उघडली आहे. या कारवाई अंतर्गत जप्त करण्यात आलेले तब्बल 525 मॉडिफाईड सायलेन्सर आज रोड रोलरखाली चिरडून कायमस्वरूपी निकामी करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून अनधिकृत सायलेन्सर लावून फिरणाऱ्या वाहनधारकांमुळे नागरिक, विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि रुग्ण त्रस्त होते. या तक्रारींची दखल घेत पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम राबवण्यात आली. जप्त करण्यात आलेल्या या सायलेन्सरची किंमत लाखो रुपयांच्या घरात आहे. ध्वनी प्रदूषण करणाऱ्या अशा बेकायदेशीर सायलेन्सरचा वापर करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा यावेळी पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलाय. या धडक कारवाईमुळे स्टंटबाज आणि नियम मोडणाऱ्या दुचाकीस्वारांचे धाबे दणाणले. वारंवार दंड करूनही सुधारणा न करणाऱ्या वाहनधारकांचे सायलेन्सर काढून घेण्यात आले होते. 1 जानेवारी 2025 ते 17 एप्रिल 2025 या कालावधीत दक्षिण विभागातून 410 आणि उत्तर विभागातून 115 असे एकूण 525 सायलेन्सर जप्त करण्यात आले. ज्या वाहनधारकांचे सायलेन्सर वाहतूक शाखेनं जप्त केले होते, त्यांनी आपले निकामी झालेले सायलेन्सर पुढील 10 दिवसात शहर वाहतूक शाखेशी संपर्क साधून घेऊन जावे. मुदतीनंतर शिल्लक राहिलेल्या सायलेन्सरची प्रशासकीय स्तरावर विल्हेवाट लावली जाईल, असं शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी केलं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.